माझ्या
शेवटी सांगितलं की तू येताना टिफिन घेऊ. हॅलो गाईज, तर आता आम्ही एवढ्या रात्री कुठे चाललो आहे? तर आयुष्का येते आज वेल्लोरवरून. तिची पंचवटी ट्रेन जरा लेट झाली, तर आम्ही निघतोय. 9 वाजले, बघू 9:30 9:45पर्यंत येईल ट्रेन. तर आम्ही चाललो तिला सर्व घ्यायला. कोण कोण चाललंय?
दादा, नाही, दादा, मामा, मा आणि मी.
अव्यान, दादा, अजून बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तू कोण?
स्वतः भाऊ.
अव्यान, अव्यान. ओके. चला, सर्वांना एक्साइटमेंट आहे दीदीला भेटायची, हो की नाही? चला, आता व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आता आपण घ्यायला जाऊया आयुष्का दीदीला.
मा, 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 माझ्या डॅडीला मामांची गाडी पण चालवता येते.
आ बोल ना बेटा. या याच्या डॅडीला गाडी चालवता येते, तुम्हाला माहिती आहे का? सांग त्यांना, माझ्या डॅडीला पण येते गाडी चालवता.
माझ्या डॅडीला मामांची गाडी चालवता येते, मग तो चालवतो.
पण तो चालवत नाही. नाही चालवत तुझा डॅडी.
आपण धर्माकडे गेलो होतो ना, तेव्हा चालवली होती त्यांनी.
हा, हो का?
हा, तू बघितली ना?
अरे बाप, हो बघितली बघितली. अरे हो, चालवली ना, माझ्या लक्षातच नाही रे, तुझा डॅडी पण चालवतो कधी कधी.
हम्म.
तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आता आपण जाऊया आयुष्का दीदीला भेटायला.
हम्म.
काय नाही कडे तिने.
हा?
काच लावा तिकडं, फटाके फुटतायत डायरेक्ट.
आपल्या गाडी शिकव.
आत्ता आम्ही पोचलो आहे नाशिक रोडला.
हम्म.
आत्ता वाजले तर 9:45 आणि गाडी एक 10 मिनिटात येईलच नाशिक रोडला. तिचे डॅडी गेले, कारण गाडी अशीच साईडला लावली आहे, त्याच्यामुळे आम्हाला गाडीतच बसावं लागलं. चला, तर येईल आयुष्का एक 10 एक 15 मिनिटात येईलच. तर आता तिची आम्ही वाट बघतोय. मला पण जायचं होतं घ्यायला, पण माझ्यासोबत हे दोन चिल्लर पार्टी, एक अव्यान. तो कुठे गेला? तो कुठे गेला? प्रिन्स, प्रिन्स कुठे आहे रे? लपला का? अरे प्रिन्स नाही आहे.
इधर इधर ए इधर ची पिशवी मागे.
इधर इधर किधर आहे, किधर आहे, किधर आहे? हे बघा कसं कसे माझे हाल करतात ही मुलं. हे बघ, हे बघ, हे बघ. बाबा, हा मुलगा बघितला का? हा एक चिल्लर गँग मधला मुलगा आहे, हो की नाही? आले आले
मी दीदीजवळ बसणार.
आले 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 आले.
या या.
चल प्रिन्स येतो पुढे बेटा. हा चलो.
कोण आलं सोनडं? कोण आलं माझं गोंडू?
हा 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 हा
आलं माझं गोंडू.
गाडी पाठी ठेवू का?
हा मग मागे.
काय रे प्रॉब्लेम तुला?
अशा प्रकारे आमची आयुष्का दीदी आली आहे. दिसतोय.
आला माझ्या पुपुलू.
कुबलू. माझ्या माकडाची पिल्लू.
चल डॅडी ग्रँडपाला फोन करू दे. निघाले की फोन कर, निघाले की फोन कर. चलो. आयुष्काला इतकी भूक लागली आहे की तिने मला शेवटी सांगितलं की तू येताना टिफिन घेऊन ये, मी गाडीतच जेवण करेन. तिला घरी जाईपर्यंत पण तिला दम नाही आहे, कारण तिला जेवणच झालेलं नाही आहे.
माझी पाव
ट्रेनमध्ये पण जेवण नाही मिळालं ना.
पाव नाही.
गाईज, don't जज मी, भूक खाते मी.
पाव तिच्यासाठी खासच पावभाजी केली होती.
खूप सुंदर पावभाजी ॲज युजल माझी मम्मा बनवते, तर काय प्रश्नच नाही.
चलो तुम्ही पावभाजी खा, आता आपण जाऊया घरी.
हॅपी दिवाळी.
काय
हॅपी दिवाळी.
<laughs> दिवाळी.
हा
बिचारी काय करणार, ट्रेनमध्ये जेवायला नाही मिळालं रे तिला.
हा.
त्याच्यामध्ये तिला इतकी भूक लागली. त्यात कल्याणला उतरला, कल्याणला काही नव्हतं अवेलेबल. त्यात 1.5 तास स्टँडिंग होती, हो ना. 1.5 तासानंतर तिला ट्रेन होती. आज धनतेरस आहे आणि आमची लक्ष्मी आमच्या घरी आज चालली आहे. तिला आम्ही आमच्या घरी घेऊन चाललोय आज.
नाही, माझ्या घरी.
मग कोणा, ओके सॉरी सॉरी, आव्यांच्या घरी घेऊन जाणार आहेत आज, हो ना.
लक्ष्मीला तर भूक लागली हा.
हा ती आता जेवते हे बघा.
मला पण.
काय हो तुला पण
तुला गेली होती का?
बहुतेक.
तुला नाही रे, आमच्या दीदीसाठी.
माझ्या पण अंगावर.
Welcome, welcome, welcome.
हा तुझ्या बरोबर.
Happy Diwali.
Happy Diwali.
मी माझी
Happy Diwali, happy Diwali.
हे बापरे.
तुझी पण नाहीये.
Happy Diwali.
ए, तुझी नाही काय ठेवलं आजी
हे हॅपी
तुम्ही तर असं होते जसं की मी आउट ऑफ अब्रॉड वरून आली.
त्यांनी पत्र्यांची आजी अंगात आली.
हॅपी birthday.
Hello Grandpa, happy Diwali.
हे माई माई.
ए अरे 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 मला आवरावं लागेल रे हे सर्व.
म्हणून मी बाहेर गेलं, मला माहिती तुम्हाला आवडत नाही.
हे माई मला.
ए काय काय, बस बस बस, गायब करा गायब करा, फुलं गायब करा आता.
मला ती व्हिडिओ सेंड कर.
कुठे व्हिडिओ?
महे.
ए अरे बस बस, अरे इरिटेट व्हायला लागला आता.
मी हो करू दे मला, दे ना, मला दे ना.
मामा, बंदूक फोडायची ना. अरे, बंदूक फोडायची ना, स्वागत करतो.
ती काय माहित आम्हाला.
हा नाही
ए बा फूल नाही दिलं तुला, फक्त हे दिलं. डॅडी बॅग घेऊन येत आहे.
नाचो.
मला कशाला मारलं?
नाचो.
आले आले डॅडी पण आले.
हे तुझ्यासाठी काय आणलं?
अरे वाव.
एकच होती ना बॅग?
मला मोबाईल मोबाईल.
हा एकच बॅग होती.
हा, मग जाताना जास्त.
हा
माझ्या दीदीच्या. नाही, ही माझी दीदी.
काय?
तू इकडनं बस, तू इकडनं बस.
माझी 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 माझी
दोघांची आहे.
ए काय
माझी
दोघांची आहे. हो हो हो, तुझी.
हा, माहिती आहे.
ए, मी निघू का?
काय याला धरायला?
हम्म.
कळतंय ना, तो अजून जखमी करून टाकेल.
जखमी शेर ना.
हे बघ, असं तुझा बदलाच घ्यायचा, तुझा बदलाच घेऊन.
असं कोपऱ्यात घेऊन धुवायचा, धू धू धू, आम्हाला धुवायचं कोपऱ्यात घेऊन.
तुझीच आहे दीदी.
ओर करतोय असत, ओर करतोय. हा. तू पण जातो का वेल्लोरला? जातो तू? हो.
मान मस्त आलो ते बुड्ढ्या.
मान बरे होतो आमचा बुड्ढा बघ, डुक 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 डुक.
काय नाही का?
शहाणे बाळ आहे ते.
ते वाजवत
काय?
वाजवत नाही ते.
बॅटरी डाऊन झाली त्याची.
ओके.
थकला आता तो.
बॅटरीवर आहे का ते?
10:45. नाही, सोलरवर आहे ते ऍक्च्युली.
सोलरवर आहे.
ओके, मग उन्हात ठेवायचं ना त्याला.
त्याला लाईट लाईट
नाही, काही गरज नाहीये. हे बघा आमचं कसं डिग्गी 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 डिग्गी.
खिडकीतून ऊन येते ना.
हे कार्टून दाखवून आहे.
उलट चांगलं.
मी त्याला गाणं टाकलं होतं टक टक, बघितलंस ना? कुठं कार्टून हे कार्टून
त्याला आवाज सुद्धा द्यायचा नाही. तो आजा गाजा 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 करत होता असा.
ए, डोळ्यात बोटं घालू हव्यात.
ए प्रिन्स, ते असं उघडून आहे ना, त्याची ती एवढी नाही होत, पण ती लावून घ्यायची.
अरे नाही, ते तसं नाही करायचं.
लावायची आणि फेकायची.
मग?
पप्पाने पणतीवर असं धरलं, डायरेक्ट फेकलं फाट.
असं पकडायचं.
मग तो फटाका पार लोंगी फटाकाच झाला ना मग तो.
हा, मग तसाच प्रकार.
लोंगी फटाका ती वात असते.
हा, तसंच.
तोच.
वाद नाही झाला पाहिजे.
डेंजर आहे ना मग हे.
पुढे डायरेक्ट.
नको फोडत जाऊ बाबा ते.
हा, तसं घासायचं. पण ते काय होतं, ते ते घासतं कधी काही तुटून जातात, काही हे होतं काही त्याच्यात
घासण्यापेक्षा
हातात फुटत नाही ते असं पहिले.
नाही रे, फक्त जस्ट टच करायचं आणि फेकायचं.
दूर आलं ना फेकून द्यायचं.
बस बस बस, दूर आलं फेक.
आणि ते जे आपण
कसं फेकायचं?
ए बाय बाय, असं दूर फाटा.
करतो ना, नाही रे, ते घासण्यापेक्षा बरं आहे, प्लीज आपल्याला सर्वच फेड आहे काय ना?
बार्बी डॉल
पण ती पेटवायची मी तुला हे राहील थांब.
हो, हे नवीन घेतलं.
आणि तुला हे जे करायचं आहे ना, त्याच्या पाठीमागे तार लावायची.
बार्बी नाही का त्या?
राजस्थानी.
सुसुद्ध.
का रे?
काम पडलं का ग? मग गोड बोलतो आणि लब्बाड आहे तसा.
हे अव्या, आजी काय बोलते तुला? लब्बाड आहे तू.
हे इकडे पण
सॉरी दादा.
हे बघा, हे बघा, कसं कसं बोचकतो बघितलं का? हा जो मुलगा आहे ना, हा हा दलालांचा आहे ना, हा बोचकतो.
घरातला बोक्या.
ताई.
हा.
डॉली मासी नाही, डॉली माने घेतलेले आहे.
झाला ना, छान दिसतोय.
तू मला चिपक
दलालांची तुझ्या लागल्यावर कंटिन्यू कट्टी आहे, सगळ्यासोबत कट्टी होते.
कशी कट्टी आहे म्हणून?
सॉरी म्हणा.
परीक्षा कधी आहे?
हो ग, माझं पिल्लूला कसं लागलं ग? कुठे लागलं बघू?
17 नोव्हेंबर.
नाही डबल.
17 नोव्हेंबर.
हा?
का फर्स्ट सेम का?
डबल कट.
करे हा, हे काय आजीची कट्टी घेतली अजून?
गिफ्ट आहे चावेला तर.
थोडं.
येते, आंघोळ करून येते.
आंघोळ करून.
नाही.
ए, अरे अरे, ए आम्ही तुझा एकदम आम्ही तिकडे बघ. आप्पाकडे आंघोळ करायची.
आप्पा इले, बाप्पा इल्ले चेन्नईला आहे.
इले करून तिकडूनच आलेले अण्णा आणि अक्का आणि अण्णा तिकडे तेच बोलतात.
ओ अक्का, निघा ना.
<laughs>
मी तुम्हाला कसा करतो?
आ, आ.
ऍक्शन तो बघा पुढे.
जास्तच राहता, ओव्हर ऍक्टिंग करायला लागलाय.
और खूपच ग, खूप.
हे बघतो बघ कसा कसा.
कोण नव्हतं हे दलालांकडे?
तिकडे बघितलं का? तिकडे बघितलं, दोन दोन कट्टी तिकडे बघितलं.
म्हणजे पाच पाच कट.
बंदरिया.
हा, उद्या बंदरिया.
लगेच कट्टी.
हो ना अभ्या?
आज तिने आपल्याकडे झोपणार.
नाही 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 नाही.
आव्यांकडे झोपते मी आज.
नाही.
आव्यांकडे.
नाही.
अवनेश.
नाही. गाईज, मी माझ्या किचनचं कलेक्शन दाखवते तुम्हाला.
केवढं सारं किचन आहे बघ, बघितलं का तुम्ही आमचे? हे बघा.
लाईट अशी लावायची. लाईट दिसते का तुम्हाला इकडे?
दिसते दिसते.
आणि अशी लाईट बंद केली.
अशा प्रकारे आमच्या प्रिन्सचं kitchen collection.
Plus stamps.
अभ्यान का रडतोय?
The next day.
तर Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलवर मी आयुष्का, रसिकाची मुलगी, तुमचं स्वागत करते. तर आता आली आहे दिवाळी. घरात सगळ्यांची दिवाळीची शॉपिंग झाली आहे, फक्त आता माझी शॉपिंग बाकी आहे. तर चला माझ्यासोबत शॉपिंग कराल तुम्ही पण. बघा मी दिवाळीसाठी काय आउटफिट घेते, कसा घेते. तर चलो.
आम्ही चाललो आहे आता आयुष्काच्या शॉपिंगला. गाडी घेऊन जात नाही मोठी, कारण गर्दी प्रचंड आहे नाशिकमध्ये शॉपिंगसाठी. आणि आता आता 2 दिवस राहिले फक्त दिवाळीला, ओके नाही? आता मी गाडी चालवणार, या मॅडम मागे बसणार.
पॅसेंजर प्रिन्सेस आहे.
चल घे आता मोबाईल पकड. बाय अबेन.
Say bye. Give flying kiss. गुंडू माझा. आणि जेव्हा मी गाडीवर बसते मागे, तर मोठा प्रॉब्लेम काय माझ्या मम्माचा मी तुम्हाला सांगते. मिरर आहे ना, माझी हाईट पूर्ण अशी येते मिररच्या वरती, त्याच्यामुळे मम्माला मागचे गाड्या काहीच दिसत नाही. तर असं तिचं नेहमी असतं, तू बसल्यावर मला मागच्या गाड्या दिसत नाही. पण मी अशी आहे की मी मागेच बसणार.
वाटत नाही कधीतरी गाडी चालवावी, मम्माने मागे बसावं.
अरे यार, आता मुलगी कधीतरी येते 2-2 3-3 महिन्यातून कधीतरी, मग पॅसेंजर प्रिन्सेस मागे बसू दे ना.
मलाही वाटतं ना कधीतरी मागे बसावं.
अरे मग तुझा तो प्रिन्स गेला ना, त्याच्या मागे बसायचा ना, त्याच्या मागे पॅसेंजर प्रिन्सेस बनून. मी तुम्हाला मम्माचा प्रिन्स दाखवते. तो जो पिंक शर्ट मध्ये दिसतोय ना, येस येस, तोच तो मम्माचा प्रिन्स आहे आणि प्रिन्सेस गाडी चालवते इथे.
मला मागे बसायला खूप आवडतं.
आणि हा.
असं मागे बसायचं.
येताना मी चालवते. अजून पण आमचं तेच डिस्कशन चालू आहे. आणि मेन म्हणजे आज आम्ही सगळे इतके दमलो आहे, ॲक्च्युली मासे खाऊन दमलो आहे, तर सगळ्यांच्या डोळ्यावर अशी बोलतात ना झोप आहे.
हा.
पण शॉपिंगला तर जावं लागणार, 2 दिवसावर दिवाळी आली, बरोबर आहे की नाही?
नाही, ही खाऊन दमले, मी काम करून दमले.
हा, मी खाऊन दमले.
फरक. हा. आणि मी काम करून दमले.
म्हणजे मला सुस्तावलंय मी, मला काही सुचत नाही. मी गाडीवर बसून असे असे तुम्ही माझे डोळे बघा.
माझा मोबाईल. तर आत्ता आम्ही आलोय शालीमारला. रुचीमध्ये बघतोय ड्रेस मिळतोय का. आता अवघड मोठा मोठा टास्क आहे, आयुष्काला ड्रेस कुठे पसंत पडतो.
आधी राजमध्ये जाऊया. रुची पुढे राजमध्ये जायचं आधी.
नाही, राजमध्ये नाही मजा आहे. आपण कधीच घेतला नाही ड्रेस आजपर्यंत.
तुझ्या प्रिन्सच्या बर्थडेचा घेतला होता तो.
तू तेवढाच.
4 का 5
फाय बर्थडेचा घेतला होता.
तसाच तो पडलाय स्टोरेज मध्ये खाली.
आली का जरा जास्तच एनर्जी येते. आई, एनर्जी गेली माझी पुढे ब्लॉग काढण्यासाठी, नाही तर जाम बोर होतोय, कारण मग ती सोबत पण असते बोलायला थोडंफार. फायनली मॅडमने ड्रेस चॉईस केला. म्हणजे ते माहिती का ती कशी म्हण झाली, बगल में छुरा गाव में
हे तसं नाही करू.
गाव में डिंडोरा.
दिंडोरा. म्हणजे अख्खं आम्ही कॉलेज रोड फिरलो, शालीमारला गेलो आणि गोविंदनगरला ड्रेस घेतला.
काय? बापरे.
हे दमवलं यार या पोरीने खूप आज. ही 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 बसली नाही हिने.
नव्हतंच त्या का मी काय करणार गो बाय. दमलंय मी पण दमलंय. नुसतं माका दमछाक झाला आज.
हे चला ते आले.
थकवलं याले मुलीने मला, प्रचंड थकवलं.
बस मी दमले दिवाळीची शॉपिंग करून.
हे थांब.
भेटू पुन्हा लवकरच नवीन भागात.
हे ते नाही येत त्याच्यात.
Bye bye.
तुम्हाला ड्रेस आता तो मला दिवाळीलाच बघायला मिळेल ना.
हो.
हो, ती दाखवणार नाही, ती दिवाळीलाच दाखवेल. तर चला, आपण इथेच ब्लॉग मी एंड करते. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए तू घेतो का?
गुड नाईट. कुठला डान्स आहे हा?
कोणी शिकवला तुला डान्स? कोणी शिकवला? डॅडीने शिकवला का मी?
आयुष्का दीदीने.
का चल बेटा.
चल चल चल, 1 2 3.